नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टल शिक्षक पदभरती संदर्भामध्ये एक महत्त्वाची अपडेट असून काही महत्त्वाच्या सूचना या प्रसिद्ध पा करण्यात आलेल्या आहेत आणि त्यानुसार जे पात्र उमेदवार असतील त्यांना पा लवकरात लवकर पा कार्यवाही करायची आहे. म्हणजे आता या ठिकाणी तुमच्यासमोर जी एक पा प्रसिद्धीपत्रक दिसत आहे याच्यामध्ये जे उर्दू माध्यमातील शिक्षक पदभरतीसाठी पात्र उमेदवार असतील तर त्यांना पुन्हा एकदा आपले पसंतीक्रम पा जनरेट करून पा लॉक करायचे आहेत. त्याच्यामुळे पा ही एक महत्त्वाची या ठिकाणी अपडेट असणार आहे. जे उर्दू माध्यमासाठी पा पात्र असतील अशा उमेदवारांसाठी पा बारा तारखेला म्हणजे रात्री ही बुलेटिन या ठिकाणी पा प्रसिद्ध झालेली आहे. आता याच्यामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे बघा, की या ठिकाणी tait बावीस अनुसार पवित्र पोर्टल मार्फत मुलाखतीशिवाय या प्रकारच्या उर्दू माध्यमातील शिक्षक पदभरतीसाठीच्या जाहिरातीमध्ये रिक्त ज्या काही जागा राहिल्या आहेत त्यासाठी तुम्हाला प्राधान्यक्रम जनरेट करून ते पण लॉक करायचे आहेत. आता या ठिकाणी उर्दू माध्यमासाठी, मराठी माध्यमासाठी किंवा इतर जे काही सर्व माध्यम आहेत त्यासाठी जे काही पंचवीस दोन चोवीस आणि पंचवीस सहा चोवीस तर या रोजी गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांसाठीची सर्वसाधारण गुणवत्ता यादी पा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामधून बऱ्याच उमेदवारांची पण निवड झालेली आहे. त्यानंतर शासन पत्र दिनांक चौदा तीन चोवीस अन्वये सदर जाहिरातीमधील सामाजिक प्रवर्गामधील उमेदवार उपलब्ध न झाल्यामुळे त्या प्रवर्गातील बिंदू या अनारक्षित समजून खुल्या प्रवर्गातील पात्र उमेदवारातून भरण्यात यावेत. या तरतुदी विचारात घेऊन रिक्त राहिलेल्या पदांबाबत कारवाई करण्यात येणार आहे आणि त्यानुसार वर नमूद केल्याप्रमाणे दोन्ही गुणवत्ता याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर रिक्त राहिलेल्या पदांसाठी सदर पदे हे खुल्या प्रवर्गात रूपांतरित करून पात्र उमेदवारांकडून प्राधान्यक्रम घेणं आवश्यक आहे. म्हणजे या ठिकाणी बघा, लक्षात घ्या की पहा उर्दू माध्यमासाठी काय झालेलं आहे तर त्या ठिकाणी समजा ओबीसी असेल किंवा समजा एस टी असेल किंवा एस सी असेल या प्रवर्गासाठीच्या जे उमेदवार आहेत, पात्र उमेदवार आहेत ते भेटलेले नाहीत. ज्या काही दोन याद्या पा प्रसिद्ध झाल्या पंचवीस दोन चोवीस आणि पंचवीस सहा चोवीस या दोन्ही याद्यांमधून पा O B C, S C, S T किंवा बाकीचे V J N T C असतील तर असे पात्र उमेदवार पा त्या ठिकाणी उर्दू माध्यमासाठी पा उपलब्ध झाले नाहीत, होऊ शकले नाहीत आणि चौदा तीन चोवीस या शासन निर्णयानुसार जर असे पात्र उमेदवार उपलब्ध झाले नाहीत तर त्या ज्या काही जागा आहेत पा सामाजिक प्रवर्गामधील त्या जागा पा ओपनमधून पा कन्वर्ट केल्या जातील आणि मग त्यानंतर ओपनमधून त्या जागा पा भरल्या जातील. आणि त्यामुळेच या ठिकाणी हे जे उमेदवार आहेत O B C, S T, S C या उमेदवारांना या ठिकाणी उर्दू माध्यमासाठी पात्र न सापडल्यामुळे किंवा पात्र न झाल्यामुळे ते उमेदवार या ठिकाणी त्या जागा ओपनमधून भरल्या जाणार आहेत. आता या ठिकाणी बरेच उमेदवार असं म्हणतील की आम्ही आहोत, परंतु लक्षात ठेवा तुमचं जे माध्यम आहे ते उर्दू नाही. म्हणजे बघा, जर तुमचं उर्दू माध्यम असतं तर तुमचं सिलेक्शन पाठीमागं झालं असतं पंचवीस दोनच्या यादीमधून किंवा पंचवीस सहाच्या यादीमधून, परंतु तुमचं माध्यम हे उर्दू नसल्यामुळे जे उर्दू माध्यमातून शिकलेले आहेत अशाच उमेदवारांची या जागांसाठी भरती केली जाते. आणि ज्या ठिकाणी समजा इंग्रजी विषय होता मरा किंवा दुसरा विषय असेल, मॅथ सायन्स विषय असेल किंवा सेमी इंग्रजी असेल, त्या ठिकाणी मराठी माध्यमाचे सुद्धा उमेदवार हे पंचवीस सहा किंवा पंचवीस दोनच्या निवड यादी अनुसार पहा भरले गेले आहेत किंवा निवड केली गेलेली आहे. आता या ठिकाणी या काय जागा आहेत फक्त प्युअर उर्दू माध्यमासाठी जागा आहेत, म्हणजे ज्यांनी सगळं शिक्षण त्यांचं उर्दू माध्यमातून पहा केलेलं आहे. त्याच्यामुळे यामध्ये कुठल्याही मराठी माध्यमाच्या उमेदवारांनी पहा गैरसमज करून घेऊ नये की या ठिकाणी आम्ही असताना या जागा कन्वर्ट का झाल्या. तर लक्षात ठेवा, तुमचं शिक्षण उर्दू माध्यमातून न झाल्यामुळे आणि असे उमेदवार उर्दू माध्यमातून उपलब्ध न झाल्यामुळे या जागा पहा कन्वर्ट होत आहेत. आता या ठिकाणी बघा काय होत आहे की माजी सैनिक या समांतर आरक्षणातील रिक्त पदांबाबत सामान्य प्रशासन विभागाने दिनांक पंचवीस सहा चोवीस रोजी सर्व माध्यमांची राखून ठेवलेली तसेच भूकंपग्रस्त या समांतर आरक्षणातील पदे वगळून उर्वरित रिक्त पदे ही रूपांतरित फेरीतून भरण्याची कार्यवाही करण्यात येत आहे. म्हणजे आता या ठिकाणी काय होत आहे बघा, उर्दू माध्यमासाठी आहे फक्त लक्षात ठेवा की माजी सैनिकांची जे काही पदे राखीव ठेवायला सांगितलेली आहेत ती या ठिकाणी राखीव ठेवलेली आहेत आणि भूकंपग्रस्तांची म्हणजे उर्दू माध्यमाची भूकंपग्रस्त आणि माजी सैनिकांची पदे ही राखीव ठेवून इतर जी काही सगळे पदे आहेत या ठिकाणी ओपन मधून कन्वर्ट होऊन त्या ठिकाणी आता भरली जातील. तर त्यासाठी या ठिकाणी काय होणार आहे, तुम्हाला ज्या काही जाहिराती आलेल्या आहेत, पाठीमागे जाहिराती आल्या होत्या, तर त्या अनुसार या ठिकाणी जी पदे आहेत नेमकी किती रिक्त आहेत त्याची व्हॅकन्सीज पण दाखवण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी सगळ्या व्हॅकन्सीज आहेत की कोणत्या नगर परिषद असेल, जिल्हा परिषद असेल, किती जागा आहेत. बघा या ठिकाणी जर तुम्ही बघितलं की बघा ओपन एक सर्व्हिससाठी पाय एक जागा या ठिकाणी राखीव ठेवली, ओपनसाठी कन्वर्ट किती झाल्या पाच, म्हणजे या ठिकाणी सगळं दाखवलं आहे बघा किती राखीव ठेवल्या आणि किती या ठिकाणी कन्वर्ट करण्यात आल्या. तर या ज्या कन्वर्ट केलेल्या जागा आहेत पहा ओपनमधून त्या सगळ्या या ठिकाणी पहा भरल्या जातील. पंधरा रिक्त होत त्यापैकी पहा तेरा ओपनमधून कन्वर्ट झाल्या पहा या ठिकाणी एज्युकेशन ऑफिसर प्रायमरी धुळे म्हणजे धुळे जिल्हा परिषदमध्ये एकूण पंधरा जागा होत्या, एक सर्व्हिसमॅनसाठी दोन राखीव ठेवलेल्या आहेत आणि तेरा जागा या ठिकाणी पहा भरल्या जाणार आहेत. तर बघा अशा पद्धतीने या ठिकाणी ऑल सब्जेक्ट म्हणजे पहिली ते पाचवीसाठी एकूण आठ जागा आहेत आणि मॅथमॅटिक्स सायन्ससाठी पाच सात जागा आहेत. आता मॅथमॅटिक्स सायन्सवाले मराठी माध्यमवाले म्हणतील की आमच्यासाठी या जागा आहेत का, तर अजिबात नाही, कारण टीचिंग माध्यम या ठिकाणी उर्दू आहे. जर इथं इंग्रजी माध्यम असतं, लक्षात ठेवा, इथं जर इंग्रजी माध्यम असतं तर या ठिकाणी मॅथमॅटिक्स सायन्सवाले मराठी माध्यमवाले उमेदवार पात्र ठरू शकले असते. परंतु टीचिंग माध्यम या ठिकाणी बघायचं की उर्दू माध्यम जर असेल तर या ठिकाणी फक्त प्युअर उर्दू माध्यमाचाच उमेदवार पात्र असणार आहे. आणि या ठिकाणी बघा कुठेही तुम्हाला इंग्रजी किंवा जे काही इतर लँग्वेज विषय आहेत ते नाही, पण लँग्वेज विषय जे शिल्लक आहे ते बघा उर्दू विषय आहे किंवा पॉलिटिक हिस्ट्री पॉलिटिकल सायन्स आहे, परंतु त्यासाठी सुद्धा उर्दू माध्यम तुमचं आवश्यक असणार आहे. अशा पद्धतीने ही जी काही व्हॅकन्सीज आहेत या ठिकाणी तुम्हाला कन्वर्ट झालेल्या बघायच्या आहेत आणि त्यानुसार ही भरती प्रक्रिया उर्दू माध्यमासाठी पहा राबवली जाईल. आता या ठिकाणी बघा की महानगरपालिका बघा सब अर्बन प्रायमरी आहे. आता यामध्ये एकूण एकशे नऊ जागा पहा कन्वर्ट झाल्यात. बघा एकूण सहा जागा राखीव ठेवल्या आहेत, एकशे नऊ जागा या ठिकाणी कन्वर्ट झाल्यात, या जागा पहा भरल्या जातील. आता यामध्ये बघा पहिली ते पाचवीसाठी एकूण अडतीस जागा इंग्रजी माध्यमातून आणि या ठिकाणी सॉरी उर्दू माध्यमातून आहेत अडतीस जागा आणि इंग्रजी माध्यमातून सुद्धा अठरा आहेत. या या ठिकाणी सुद्धा बघा मॅथमॅटिक्स सायन्सच्या एकूण इंग्लिशच्या साठ आहेत. म्हणजे या ठिकाणी जर तुमचं इंग्लिश माध्यमातून डी एड झालेलं असेल किंवा बी एड झालं असेल तर या ठिकाणी या ठिकाणी डी एड वाले पात्र असतील एक ते पाच साठी आणि जर तुमचा मॅथमॅटिक्स सायन्स असेल तर पहा साठ जागा यासाठी तुम्ही इंग्लिश माध्यमातून पात्र असणार आहात. तर लक्षात ठेवा, ज्या ठिकाणी पहा इंग्लिश लिहिलेलं आहे या ठिकाणी इंग्रजी माध्यमाचे उमेदवार पात्र असणार आहेत. या ठिकाणी तुम्ही पसंतीक्रम देऊ शकता, ते तुम्हाला पसंतीक्रम पहा जनरेट होतील. त्यामुळे ही यादी थोडी व्यवस्थित बघायची आहे. या ठिकाणी तुम्ही कोण कोण पात्र होतंय, इथं सुद्धा बघा धाराशिवमध्ये धाराशिवमध्ये पहा एक जागा आहे आणि या मॅथमॅटिक्स सायन्ससाठी एक जागा असून इंग्रजी लिहिलेला आहे, म्हणजे इंग्लिश माध्यमाचे डी एड बी एड वाले या ठिकाणी पात्र असतील. बाकी ठिकाणी जिथं उर्दू उर्दू लिहिलेलं आहे त्या ठिकाणी फक्त उर्दू माध्यमातील उमेदवार पात्र असतील. तर लक्षात ठेवा, फक्त इंग्रजी जागा ज्या आहेत त्या मुंबई सब अर्बन, धाराशिव आणि या दोनच ठिकाणी या ठिकाणी फक्त रिक्त आहेत. या दोनच ठिकाणी तुम्ही इंग्लिश माध्यमवाले पात्र असतील, बाकीचे मराठी माध्यमावाले कुठेही पात्र नसतील. त्यामुळे प्राधान्यक्रम कोणाला द्यायचा आहे तर बघा लक्षात ठेवा, जे उर्दू माध्यमाचे उमेदवार आहेत त्यांनीच प्राधान्यक्रम द्यायचे आहेत. तसेच इंग्रजी माध्यमातून डी एड बी एड ज्यांचं झालेलं आहे, जर तुम्ही तुम्हाला प्राधान्यक्रम द्यायचे असतील तुम्ही त्या ठिकाणी प्राधान्यक्रम द्यायचे. ज्या दोनच संस्था आहेत, एक जिल्हा परिषदची आहे धाराशिवची आणि एक मुंबई महानगरपालिका आहे. आता लक्षात ठेवायचे की तुम्ही जे प्राधान्यक्रम आहेत प्राधान्यक्रम भरण्यापूर्वी एक नऊ तेवीस आणि पाच दोन चोवीस किंवा ज्या काही वेळोवेळी सूचना प्रसिद्ध झालेल्या आहेत त्याप्रमाणे तुमचे प्राधान्यक्रम लॉक करायचे. त्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन प्राधान्यक्रम लॉक करण्यासाठी तुम्हाला बारा सात चोवीस ते दिनांक पंधरा सात चोवीस या कालावधीमध्ये सुविधा देण्यात आलेली आहे. बारा तारखेपासून ते पंधरा तारखेपर्यंत तुम्ही तुमचे प्राधान्यक्रम जनरेट करायचे आहेत आणि ते पण लॉक करायचे आहेत. जे उमेदवार प्राधान्यक्रम विहित मुदतीमध्ये लॉक करणार नाहीत असे उमेदवार उर्दू माध्यमातील उर्वरित रिक्त पदांसाठी विचारात घेतले जाणार नाही. उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक केल्यानंतर सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्याची कारवाई करण्यात येणार आहे. पंधरा तारखेपर्यंत तुम्हाला प्राधान्यक्रम जनरेट करून ते लॉक करायचे आहेत, नंतर यासाठीची गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली जाईल. तर ही एक महत्त्वाची या ठिकाणी अपडेट आहे की या ठिकाणी जे उमेदवार उर्दू माध्यमासाठी पात्र असतील तसेच इंग्रजी माध्यमात ज्या काही पाच जागा आहेत त्यासाठी सुद्धा जे उमेदवार पात्र असतील तर त्यांनी आपले प्राधान्यक्रम पुन्हा एकदा जनरेट करून लॉक करायचे आहेत. प्राधान्यक्रम कशा पद्धतीने जनरेट करायचे, लॉक करायचे या संदर्भातील जो व्हिडिओ आहे मार्गदर्शक तो आपल्या चॅनलला अवेलेबल आहे, तो बघा आणि त्याप्रमाणे तुमची प्रोसेस करून घ्या. लवकरात लवकर म्हणजे पंधरा तारखेपर्यंत आपले प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करायचे. आज तेरा तारीख आहे तर आजपासून तुम्हाला पंधरा तारखेपर्यंत आपले प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करता येणार आहेत. अशा पद्धतीने उर्दू माध्यमातील ज्या जागा रिक्त आहेत त्या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.